काय आजचा थंबनेल पाहून तुम्हाला समजत असेल की आजचा व्हिडिओ कशाबद्दल असेल तो. तर आता ज्या नराधमाने हे कृत्य केले त्या नराधमांना फाशी शिक्षा होई यासाठी हा जन आक्रोश मोर्चा निघणार आहे. तीन टाकीपासून सुरुवात होईल आणि त्याचा शेवट छत्रपती शिवाजी चौक वाशी येथे होईल. तर आपण याच मोर्चाला आज चाललो आहे. मोर्चाचं कारण असं की अक्षताताई म्हात्रे यांच्यासोबत जे घाणेरडं कृत्य ज्या नराधमाने केलं त्या नराधमांना फाशी व्हावी यासाठी हा जन आक्रोश मोर्चा निघणार आहे. तर मित्रांनो, नवी मुंबईमध्ये चालले काय नाही हेच समजायला होत नाही, कारण की आता अक्षताई म्हात्रे तुम्हाला तर समजत असेल आता ते होते, तर त्याच्या आता परत पुन्हा एकदा उरणमध्ये घटना घडली. यशस्वी शिंदे या मुलीची पण निर्घृण हत्या करण्यात आली आहे. तर अशा नराधमांना करायचं काय, त्यांना एकच शिक्षा ही फाशी. शासन कठोर होणं खूप गरजेचं आहे, नाहीतर हे असे नराधम आहेत ना हे तयारच होत राहतील. मग सरळ जाऊन त्या मोर्चामध्ये सहभागी होऊ. आपण भेटू सरळ कोपरखान्यामध्ये.
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या,
अक्षताला न्याय द्या,
न्याय द्या, न्याय द्या,
अक्षताला न्याय द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
नराधमांना फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
नराधमांना फाशी द्या,
बंद करा, बंद करा, कौटुंबिक हिंसाचार बंद करा, बंद करा, बंद करा,
कौटुंबिक हिंसाचार बंद करा,
बंद करा, बंद करा. न्याय द्या, न्याय द्या. बांधवांनो, आपल्या हृदयामध्ये फार मोठं दुःख, फार मोठ्या वेदना, फार मोठ्या व्यथा घेऊन आज आपण इथे आलेलो आहोत. आपल्या आगरी कोळी असेल, सागरी भूमिपुत्र असेल, या सागरी भूमिपुत्र समाजामध्ये कौटुंबिक हिंसाचाराला कधीच वाव नव्हता. आपण आपल्याला लेकीला पूजणारी लोक, लेकीला मान देणारी लोक, सुनांचे लाड करणारे लोक, बायकोला मान देणारे लोक आणि आईच्या शब्दाच्या पुढे न जाणारी लोक, असं असताना जर का आपल्या समाजात, आपल्या कुटुंबात जर का एखाद्या स्त्रीचं मानसिक छळ, शारीरिक छळ होत असेल तर तो समाजासाठी कलंक आहे. आणि ही कीड जर का आपल्या समाजात सुरू होणार असेल तर ती वेळीच ठेचली पाहिजे, जेणेकरून भविष्यात पुन्हा अक्षतासारखा कोणीही त्याचा बळी जाता कामा नये. ही आपली वेदना, ही आपली व्यथा व्यक्त करायला आपण आज इथे आलेलो आहोत. इतकंच नव्हे तर आपला मानसिक छळ झाल्यामुळे, मानसिक तणाव आल्यामुळे कुठेतरी शांतता मिळाली पाहिजे, कुठेतरी आपल्या मनाची अस्वस्थता दूर झाली पाहिजे. आणि ती अस्वस्थता दूर करण्यासाठी आपल्या सगळ्यांसाठी जो एक शेवटचा उपाय असतो तो असतो देवाचं घर, ते असतं देवाचं दार. त्या देवाच्या दारामध्ये आपल्या सगळ्यांना शांती मिळते. आपल्या मनात जितक्या शंका असतील, आपल्या मनामध्ये जितके त्रास असतील, आपल्या मनातल्या जितक्या व्यथा असतील, जितक्या वेदना असतील, त्या सगळ्या वेदना देवाच्या दारी गेल्यावरती दूर केल्या जातात, दूर होतात. आणि अशाच पद्धतीने आपल्या मनातल्या वेदना दूर करण्यासाठी अक्षताने देवाचं दार गाठलं होतं. आधी आपल्या जवळपासच्या मंदिरांमध्ये ती गेली होती, तिथे तिला मनाला थोडी शांतता नाही लाभली, म्हणून थोडं थोडं लांब निसर्गाच्या कुशीत असलेल्या शीळ डायघर परिसरातल्या टेकडीवरील जे घोळ गणेश मंदिर आहे, कारण की अक्षता गणपतीची भक्त होती, त्या घोळ गणेश मंदिरामध्ये त्या निसर्गरम्य अशा ठिकाणी आपल्या मनाला शांतता मिळेल, आपल्या मनातल्या वेदना कमी होतील म्हणून देवाच्या दारी अक्षताने शरण घेतली होती. आणि तिला वाटलं होतं की देवाच्या दारी माझे दुःख, माझ्या वेदना दूर होतील, पण तिला हे माहित नव्हतं की या देवाच्या दारी पुजाऱ्यांचे सोंग घेतलेले काही नराधम तिच्यावरती टपून बसले असतील आणि तिच्या एकटेपणाचा, तिचं मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं, मानसिक तिची जी अस्वस्थता होती त्याचा गैरफायदा असे कोणी नराधम घेतील हे तिला क्षणभरही वाटलं नसेल. मात्र त्या दिवशी त्या नराधमांनी तिचा घात केला. ज्या देवाच्या दारात ती शांतता शोधण्यासाठी गेली होती, तिच्या वेदना दूर करण्यासाठी गेली होती, त्याच देवाच्या दारात त्या पुजाऱ्यांचं सोंग घेतलेलं त्या नराधमांनी तिच्यावर पाशवी अत्याचार केला, तिला बेशुद्ध करून अत्याचार केला. जेव्हा तिला जाग आली आणि तिने प्रतिकार केला तेव्हा त्या प्रतिकाराच्या बदल्यात त्यांनी तिचं डोकं आपटलं, तिचे हाल केले आणि तिची निर्घृणपणे हत्या केली. आपल्या कुठल्याही समाजात, म्हणजे फक्त आपल्या समाजात नाही, आपण सगळे देवाधर्माला मानणारी लोक आहोत, तर अशा वेळी आपल्या त्या ताईवरती जे देवाच्या दारी जो अन्याय झाला त्याच्याने तो अन्याय, ती हत्या फक्त अक्षताची झाली नाही, ती हत्या आपल्या विश्वासाची झाली, आपल्या श्रद्धेची झाली, आपल्या आस्थेची झाली. आणि कुठेतरी आपल्या विश्वासाला, आस्थेला तडा देणारे, आपल्या अक्षताला आपल्यापासून हिरावून घेणारे जे नराधम आहेत, या नराधमांना तातडीने फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. आणि त्याचबरोबर ते कसं होईल?
त्यांनी तिची तक्रार नोंदवण्याला उशीर केला, त्या ज्या उपनिरीक्षक आहेत मीना वराडी यांचं निलंबन तातडीने आयुक्त साहेबांनी केलं, त्याबद्दल आपण सगळे त्यांचे ऋणी असलो पाहिजे. त्याचबरोबर ज्या सासरच्यांनी तिच्यावर अत्याचार केला, अन्याय केला, त्यांना सुद्धा पोलीस कस्टडी आणि आता जेलची कस्टडी दाखवण्यात आलेली आहे, त्यासाठी सुद्धा पोलिसांनी सहकार्य केलं, त्याबद्दलही आपण त्यांचे ऋणी आहोत. मात्र ज्यांनी तिला आपल्यापासून हिरावलं, तिच्यावरती जे दुष्कृत्य केलं, त्या नराधमांना मात्र फासावर लटकवल्याशिवाय आपल्याला शांत बसायचं नाही. मात्र आपल्या वेदना, आपली व्यथा आपल्याला सनदशीर मार्गाने, शांततेच्या मार्गाने आपल्याला शासनापर्यंत पोहोचवायचंय. आणि मला
तर गाईज, तीन टाकीवरनं सुरू झालेला म्हणजे कोपरखैरण्यावरनं सुरू झालेला मोर्चा आता आपल्या अंतिम ठिकाणी आलेला आहे. फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर या मोर्चाला पाहू शकता. आता आपण आलो, पोहोचलोय आपण वाशीला.
सगळ्या इथे इथे पुढच्या भागामध्ये महिलांसाठी जागा राखून ठेवायची आहे, ही विनंती असणार आहे.
ही समोर मोठी
त्यामुळे थोडं जो आपला चौक आहे थोडं मोकळा ठेवावा. पुढच्या भागामध्ये महिला असतील, आपल्या आंदोलनात असंख्य महिला सामील आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला जागा ठेवायची आहे.
मोर्चा पोहोचण्याआधीच इकडे पब्लिक जमलेली आहे. या साईडला आहे रोडच्या पूर्ण कडेकडेला पब्लिक आहे.
हा,
हा बघा आपला मोर्चा पोहोचला आता.
ठराविक मान्यवर वरती असतील, सगळ्यांना विनंती आहे, बाकीच्यांसाठी हा खालची जागा आहे.
भगिनींना विनंती करतोय, जशी जागा मिळेल तसं आपण बसून घ्यायचं आहे. सगळ्यांना विनंती आहे, उपस्थितीत माता भगिनींना बसण्यासाठी जागा करून द्यायची आहे.
सगळ्यांना विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी आता आपण प्रमुख कार्यक्रम आपला सुरू होतोय, सगळ्यांना विनंती असणार आहे, सगळ्या इथे असलेल्या कार्यकर्त्यांना आपल्याला मागे श्रद्धांजली व्हायचं, सगळ्यांनी थोडं पुढे व्हायचंय. पत्रकार बांधवांना विनंती आहे, कार्यक्रम सुरू होतोय.
बॅरिकेडच्या समोर जे पुरुष मंडळ आहे त्यांना विनंती करतोय, कृपया आपण बसून घ्यायचं आहे. उपस्थित.
महिला भगिनींना विनंती, आपण पण आता सरळ व्हायचंय, सगळ्यांनी समोर असं राहायचं. अक्षताची जी फॅमिली आहे ही माझ्या डाव्या बाजूला आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. अक्षता म्हात्रे जिच्यावरती निर्दयपणे, सर्व पत्रकारांनाही विनंती आहे की मंचाच्या डाव्या बाजूला अक्षताचे कुटुंबीय आहेत, ज्यांनी त्यांची मुलगी गमावली. खाली बसून घ्या, मागच्यांना कार्यक्रम दिसला पाहिजे, मागच्यांना कार्यक्रम दिसला पाहिजे, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची. आणि कृपया
आपल्या स्वयंसेवकांना पण विनंती करतो.
ती अस्वस्थता दूर करण्यासाठी आपल्या सगळ्यांसाठी जो एक शेवटचा उपाय असतो तो असतो देवाचं घर, ते असतं देवाचं दार. त्या देवाच्या दारामध्ये आपल्या सगळ्यांना शांती मिळते. आपल्या मनात जितक्या शंका असतील, आपल्या मनामध्ये जितके त्रास असतील, आपल्या मनातल्या जितक्या व्यथा असतील, जितक्या वेदना असतील, त्या कार्यक्रमाचं म्हणजे आपण आज इथे का जमलेलो आहोत, अक्षतावरती नक्की काय अन्याय झालेला आहे आणि पुढे त्या नराधमांना फासावर लटकवण्यासाठी काय काय प्रक्रिया, म्हणजे विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चालवणारं जलदगती न्यायालय, तपासामध्ये कुठलाही कामचुकारपणा न करणे, हलगर्जीपणा न करणे, कुठलीही उणीव न ठेवणे, या सगळ्या गोष्टी जर का आपण करू शकलो, त्यासाठी आपले सर्व मान्यवरांनी योग्य रीतीने पाठपुरावा केला तर त्या लोकांना अगदी पुढच्या 6 महिन्याच्या आत सुद्धा फाशी होऊ शकते. आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांना सतर्क राहून, अलर्ट राहून, जागरूक राहून या गोष्टीचा सततचा पाठपुरावा करावा लागणार आहे.
भावना, आपल्या श्रद्धांजलीपर भावना आणि पाठपुराव्याच्या अनुषंगाने आपण काय करू शकणार आहात याबद्दलच्या आपल्या भावना व्यक्त करायच्या.
आणि त्याचा पहिला टप्पा आपलं आजचं निदर्शन जे शांततेच्या मार्गाने, संयमाच्या मार्गाने, मूक आंदोलनाच्या मार्गाने आपण केलात, त्याच्याबद्दल सुद्धा आपल्या सगळ्यांचंच ऋण आपल्याला व्यक्त करावे लागेल. तर पुढच्या टप्प्यामध्ये विनंती करणार आहे की आपल्या भावना, ज्यांनी आपली बहीण गमावलेली, आपली सख्खी बहीण जिनी गमावली, तर ती कोमलला माझी विनंती असेल की कोमलला विनंती आहे, नाही तिकडे समोर घे ना कोमल, कोमलला विनंती.
न्याय मिळाला पाहिजे. जे नराधमान आहेत त्यांना लवकरात लवकर फाशी झालीच पाहिजे, ही माझी विनंती. आणि जी लोक आहेत ज्यावेळी आम्हाला सहकार दिला, ज्यावेळी मला मदत केली, त्यांचा माझ्या मनापासून खूप खूप आभार.
पासून या नराधमाला जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहणार आहे आणि या लढ्यामध्ये.
अत्याचार चालणाऱ्या कुठेतरी थांबलं पाहिजे. हात जर असा राहिला तर मग ते सरकार बोलतंय आमची लाडकी बहीण, त्याला कुठं अर्थ राहणार नाही. म्हणून मी काय कुठला पक्षपात करत नाही किंवा कुठला काय नाही. माझं एकच म्हणणं आहे, सरकार कुठलाही असू द्या, महिलावर अत्याचार.
न्याय.
Justice for Akshata! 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 Justice for Akshata!